नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी पूनम सूर्यवंशी आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आजच्या दिवशी मुलांसाठी प्रत्येक आईने ही एक सेवा म्हणू शकता किंवा हा एक उपाय म्हणू शकता, हे करायचं आहे की ज्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं आणि सुरळीत चालायला सुरुवात होईल. आता कोणत्या प्रकारे हे आपण करू शकतो हे देखील जाणून घ्या. प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांची अभ्यासामध्ये भरभरून प्रगती व्हावी, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागावं, त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतंही विघ्न, कधीही कोणतीही अडचण येऊ नये. तर त्याच्यासाठी हा छोटासा उपाय किंवा छोटीशी रेमेडी आपल्याला करायची आहे. आजच्या दिवसापासून म्हणजे अगदी संध्याकाळपासून सुद्धा तुम्ही हा संकल्प करू शकता किंवा मग पुढच्या संकष्टीपासून तुम्ही हा संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करावा हे देखील सर्वांना माहीत आहे. हातामध्ये थोडंसं पाणी आणि फूल घ्यायचं आहे, अक्षदा हळदी कुंकू घ्यायचं आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आणि नंतर ते जे साहित्य तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे ते खाली एका प्लेटमध्ये अर्पण करायचं असतं, सोडायचं असतं. यालाच संकल्प घेणं असं म्हणतात. तर संकल्प काय सोडायचा आहे की मी 11 संकष्ट चतुर्थी किंवा 7 संकष्ट चतुर्थी किंवा 21 संकष्ट चतुर्थी, प्रत्येक संकष्ट चतुर्थीला मी 21 मोदकांचा तुम्हाला नैवेद्य दाखवेन. आणि खरंच सांगते, गणपती बाप्पांना जेवढे मोदक प्रिय आहेत ना तेवढी कोणतीही गोष्ट प्रिय नाही. तर हा संकल्प सोडायचा आहे आणि प्रत्येक चतुर्थीला दिवसभर उपवास धरायचा आहे आणि संध्याकाळचा हा जो नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना आणि चंद्रदेवांना दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ज्या मुलासाठी तुम्ही हा संकल्प सोडलेला किंवा तुमच्या घरामध्ये किती मुलं आहेत तेवढ्या सगळ्यांचं चांगलं व्हावं याच्यासाठी जर हा संकल्प सोडला असेल तरी देखील चालेल. तर प्रत्येकाला एक एक मोदक द्यायचा आहे आणि नंतर प्रसाद म्हणून आपण स्वतः सुद्धा ग्रहण करायचं आहे. हे मोदक तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा दान करू शकता. कोणतंही गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या ठिकाणी हे मोदक दान करायचे आहेत. बस एवढंच केल्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये अतिशय वाढ व्हायला सुरुवात होते. मुलांना सगळ्या अडचणीतून, सगळ्या विघ्नांतून गणपती बाप्पा हे अलगद बाहेर काढतात आणि अतिशय सुरळीत त्यांचं आयुष्य बनायला सुरुवात होतं. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करायचा आहे. जेवढ्या चतुर्थीचा तुम्ही संकल्प केला असेल तेवढ्या. शेवटची संकष्ट चतुर्थी ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुम्हाला मोदक तर करायचेच आहेत, त्याचबरोबर एक नारळ पाण्याचा असोला नारळ आणि त्याच्यावरती एक जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आणि हे जे साहित्य आहे ते स्वतःच्याच देवघरामध्ये ठेवायचं आहे, गणपती बाप्पांच्या समोर. हे सकाळी ठेवायचं आणि संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवाल मोदकांचा, त्यावेळी हा जो नारळ आहे आणि जे जास्वंदीचं फूल आहे ते तुमच्या घरापासून जे कोणतं गणपतीचं मंदिर जवळ पडत असेल त्या ठिकाणी तुम्हाला हे त्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून यायचं आहे. हेच या व्रताचं म्हणू शकता किंवा उपायाचं म्हणू शकता, उद्यापन आहे, एवढंच करायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये अतिशय म्हणजे अतिशय जबरदस्त चांगली तीव्रता, चांगली बुद्धी ही त्यांना भेटायला सुरुवात होते. नक्कीच करा हा उपाय आणि तुम्हाला आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर हा उपाय करत असताना 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. दिवसभरातून तुम्ही केव्हाही या मंत्राचा जप करू शकता. मोदक करायला संध्याकाळचा वेळ नसेल तर अशा वेळी काय करावं, सकाळचेच करून ठेवले तरी देखील चालेल. एखाद्या चतुर्थीला जर तुम्हाला, एखाद्या संकष्ट चतुर्थीला तुम्हाला जर पिरियड आले किंवा सुतक असेल किंवा काहीही कारणास्तव तुम्ही घरातून बाहेर गेला असाल आणि त्यामुळे तुम्हाला जर नाही जमलं करायला, तर अशा वेळी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि जे मोदक आहेत ते नंतरच्या संकष्ट चतुर्थीला करायचे आहेत. उपवास जो केलेला आहे तो या 11 चतुर्थ्यांमध्ये तुम्ही गृहीत धरायचा नाही. 11 चतुर्थ्या फक्त आणि फक्त मोदकाच्याच झाल्या पाहिजेत आणि जोपर्यंत 11 चतुर्थ्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला अशाच पद्धतीने प्रत्येक संकष्ट चतुर्थीला हा जो उपाय आहे तो करणं गरजेचं आहे. एक वेळेस करा, आलेले अनुभव मला शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, नवीनच आहे आपला चॅनल हा, त्यामुळे <laughs> सर्वांनी भरभरून प्रेम द्या या चॅनलला, भरभरून आपुलकी द्या. जसं आपल्या पहिल्या चॅनलला तुम्ही खूप साथ दिलीत, खूप म्हणजे तुमच्यामुळं मला खूप आधार मिळाला, त्यामुळेच तुमच्या एवढं प्रेम माझ्यावरती आहे की ज्यामुळं मी पुन्हा आणि चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर भरभरून प्रेम द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जणांना हा व्हिडिओ आहे तो शेअर करा. प्रत्येकाच्या मुलांची प्रगती होऊ द्यात, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चांगला यशाचा किरण येऊ द्यात, एवढीच प्रार्थना स्वामींच्या चरणी करून आजची माहिती मी इथेच थांबवते. भेटूयात एका अशाच नवीन माहितीसोबत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.